नमस्कार मित्रांनो, अं, आज एवढी तयारी कशासाठी केलेली? कोणाचा बर्थडे? पिकूच्या मम्मीचा आज बर्थडे आहे. अरे बापरे, पिकूचा बर्थडे जानेवारीमध्ये असतो. अजून दोन मंथनी पिकूचा बर्थडे येणार आहे. लय मोठा. बरं बघू कस किती मोठा होतोय. तर आता बघू. आता आज बर्थडेची तयारी बियारी केली का नाही मग काही? हा, काहीच नाही. केक वगैरे तर
फुगे बी नाही आणले.
आणि केक केक आणलाय का?
केक आणलाय ना.
अच्छा, कोण कोण आलंय?
अंकल आत ना आमचा आमचा बर्थडे होता.
आ- आणि कोण बर्थडेला कोण कोण आलंय? तर मग आता केक कटिंग करायचं आहे का?
हा.
हा, चला मग आता तयारी करू आपण, केक कटिंग करू. चला.
माझी तर झाली.
तुझी झाली आहे. तिकडं ते केक वगैरे ठेवायचं वगैरे सर्व सजावट करावं लागेल ना.
फुगे बी नाही आणले ना.
फुगे नाही का, फुगे नाही करायचे, फक्त आपण केक कटिंग करू. हा, चला जायचं. हम्म. तर फायनली केक पण आलेला आहे. ददल्या मामाने केक पण आणलाय. चला
झाले याच्यावर सुद्धा.
चला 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 चला, खोला पटपट खोला. कोणता आहे, कोणता केक आहे? खोलो खोलो इसको. हा.
ए पिकू दाम, पिकू दाम, पिकू नाही बळजबरी करू राहिली ते केकवर.
चाकू मला आपण कोणता
थांब रे.
चलो. कोणता आहे?
अंकल, मी लाव त्याला.
चॉकलेट.
आहे पिकूच्या मम्मीचा.
काय नाव टाकलं त्याच्यावरती?
पिकू मम्मी.
पिकू मम्मी नाही, रोशनी नाव आहे त्याच्यावरती.
पंकजच्या आयुष्यात रोशनी आणणारी, रोशनी, उजेड आणणारी रोशनी.
हं? काय आहे?
पंकजच्या आयुष्यात उजेड आणणारी रोशनी. नाही, ते असं आहे, तुम हमारी लाईफ में आ गए तो उजाला हो गया, म्हणजे मराठीत रोशनी हो गई.
लावून देऊ, ही लावून देऊ.
नाही नाही, हा तिकडचा नाही, the electric मधला.
तर आता केक कोण कापणार आहे?
हम्म.
पिकू mummy.
मी लावल.
ए, तू रोशनी. हम्म.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshni, happy birthday to you. काय? <laughs> बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है.
आता केक कट होणार आहे. चलो, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Babu.
बाबूनी cake कापलाय? कोणी कापलाय?
थांब पिकू, त्याला लागल.
बाबू बाबू केक नाही सोडत आहे.
नको पिकू.
त्याला वाटलं मला खावत चालू राहिले.
स- ए
नाही, फक्त आता फक्त फोटो घ्या, चारत नाही त्याला.
ऐ,
पूर्ण तुझ्या हातामध्ये.
पिकू.
थांब साव, मी तुला चारते.
पिकूंनी.
धर साव, धराव घ्या.
केक तुला. केक चार ना.
आता मम्मी हे, ते पूर्ण नावच चारणार आहे का?
पूर्ण घे, पूर्ण घे.
इकडे पिकूचं आणि सावचं खूप जोरदार केक खायला केक खायला सुरुवात झालेली आहे.
केक खेळणं झालंय.
पिकू ददल्या मामा ते आता.
बाबू गिफ्ट देतो बाबू. मला वाटतं फोटो चालू आहे काय?
लागेल त्याला. हम्म. धर, आता घे, अर्धा अर्धा खाऊन घे तुम्ही.
मी केक भरवतो.
थोडस जरा.
थोडस जरा. आता मी केक भरवतोय.
तुम्ही बोला ना. हा.
भरू नका सगळा पप्पा, भरू नका तोंडातच नका.
दादू, दाबूच नका त्यापेक्षा.
आता पिकूला, आता पिकूला.
नको पिकू, पप्पा चारत नाही.
चावलं पिकूला.
पिकूला हम्म.
मी डिश आणते.
आता सावला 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 आ कर, आ आ
साव वड, साव उडी मार, साव jump कर.
बरोबर.
केक गेला बाई.
आता दे का मग खाऊ. यांना पोरांना दे.
डॉन म्हणतो डॉन.
या दोघांना दे तोपर्यंत.
हे बघा इकडं केक केक
पिकूच्या थाटकडे बघतो, केक खायला त्याला.
जोरदार केक खायला सुरुवात झालेली. इकडे पिकू पण आहे. बाबूला दिला केक? ए.
हे नको नको.
नको पिकू.
बाबू बघतोय, बाबूला केक भेटत नाही. ठीक आहे, झालं ना बर्थडे?
मोठा झाल्यावर.
चला, बाय बाय.
तुम्हाला देणार पण नाही मोठा झाला का तो.
Bye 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 bye.
Video आवडल्यास.